रब्बी हंगामातील हरभरा हे देशातील अतिशय महत्त्वाचे पीक. हिवाळ्यात या पिकाच्या सुरुवातीच्या काळात आपल्याला खायला मिळते ती हिरव्या हरभऱ्याची भाजी. हरभरा खुडून कोवळी कोवळी ताज्या भाजीची तसेच भाजी सुकवून समोरील हिवाळ्याच्या संपूर्ण दिवसांमध्ये या भाजीची आपल्या सर्वांसाठी एक मेजवानीच असते असे म्हणायला हरकत नाही. हीच हरभराची हिरवी भाजी किती आरोग्यदायी आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर श्यामल आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. हरभऱ्याची हिरवी भाजी हिवाळ्यातील म्हणजेच हंगामातच उपलब्ध असलेली फक्त चविष्टच नसून तर पौष्टिक गुणधर्म असलेली वेगवेगळ्या जीवनसत्वांचा भंडार असलेली आरोग्यदायी भाजी असून त्यात प्रथिने म्हणजे प्रोटीन, फायबर, लोह, कॅल्शियम यासारखे खनिजे तसेच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळून येते. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि सर्व प्रकारचे पोषण तत्वे मिळतात. हरभऱ्याच्या भाजीच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, त्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, परिणामी हृदयविकाराचा धोका कमी होतो. हरभऱ्याच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि हिवाळ्यातील सर्दी, खोकला यासारख्या आजारापासून बचाव होते. फायबरने परिपूर्ण असल्यामुळे आपली पचनसंस्था निरोगी राहते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हरभऱ्याची भाजी खूप फायदेशीर आहे, कारण ती रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात मदत करते. हरभऱ्याची भाजी प्रथिनांनी आणि खनिजांनी समृद्ध असल्यामुळे ती खाल्ल्याने स्नायू आणि हाडे मजबूत राहतात. फायबरचा चांगला स्रोत असल्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यास सुद्धा मदत होते. त्वचा, डोळे यांच्या आरोग्यासाठी सुद्धा भाजी अत्यंत लाभदायी आहे. चला तर मग एवढी गुणकारी असलेली हरभऱ्याची भाजी आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळेस घ्या आणि निरोगी राहा. हरभऱ्याच्या हिरव्या भाजी संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.